महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका परमेश्वराची प्राप्ती केली, कारण त्यांच्या परिवारावरती खूप दुःख होते आणि त्या दुःखामुळे महान त्यागी बाबा जुमदेवजींना एका परमेश्वराची प्राप्ती करावी लागली. मिळाले नसते तर बाबांनी या परमेश्वराची प्राप्ती केली नसती. म्हणून बाबांच्या परिवारांची सुद्धा तेवढे सहकार्य, जेवढे बाबांचे सहकार्य तेवढे बाबांच्या परिवारांचे सुद्धा सहकार्य. आज महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या सेवकांना जागवण्यासाठी आपले अख्खे आयुष्य या मानव धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी अर्पण केले. तरी सुद्धा आपण सेवक बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमांना जागलो नाही आणि मला असं वाटते की जीवनात कधी जागणार सुद्धा नाही, कारण आपल्यामध्ये मोहमाया आणि अहंकार ह्या तीन गोष्टीचा वास आहे आणि मानवामध्ये जोपर्यंत मोहमाया आणि अहंकार आहे कधी त्याच्या जीवनाचा उद्धार होणार नाही. बाबांनी आपल्याला सांगितलं, जे व्यक्ती, जे सेवक मोहमाया अहंकाराचा त्याग करेल खरंच त्याच्या जीवन सफल होईल. आणि जो व्यक्ती सत्य मर्यादा प्रेमाने जर या मानव धर्माच्या नियमानुसार जर वागेल तर त्याला जीवनात कधीही कशाची कमतरता पडू देणार नाही. ही बाबांनी सेवकांना सांगितलेले वाक्य आहे, माझे नाही. आपल्याला ज्या दिवशी आपण मार्गामध्ये जुळलो त्या दिवशी आपला परिवार, आपल्याला आपला परिवार तुटला पण आपण एक परमात्मा एक या सेवकांना जुळलो, हा आपला एक परिवार आहे. आणि आपण ज्या दिवशी या परमात्मा एक परिवाराला जुळलो त्या दिवशी आपल्या जीवनाचा उद्धार झाला. आपण अनेकात असताना इतर देवी देवतांचे पूजन केलं तरी आपल्या कोणत्याही संकटाला कोणतेही परमेश्वर धावून आलेला नाही. आणि महान त्यागी बाबा जुमदेवच्या मार्गामध्ये आपण जुळलो. बाबांनी सांगितलं एक चित्त एक लक्ष एक भगवान. आणि या मार्गामध्ये येताना जो सेवक मरेल खरंच तो या मार्गाचा सेवक.
नाही तर तो सेवक मरणार नाही, तर तो फक्त या मार्गामध्ये आपला काहीतरी स्वार्थ उलटा सीधा करण्यासाठी, आपला काहीतरी भला करण्यासाठी तो येते आणि स्वतःचा स्वार्थ साधवण्यासाठी या मार्गात आलेला आहे. म्हणून सेवकांनी बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाने चाला. एक उदाहरण सांगत आहे. एक घटना आहे गोंदिया जिल्ह्यातली. एक सेविका एका कार्यक्रमामध्ये जाते. बाबांच्या विचारांनी, बाबांनी दिलेल्या तत्वशब्दाच्या आचरणाने ती सेविका खूप सुंदर अशी वागते. आणि एक दिवस असा दिवस येते की ती सेविका एका कार्यक्रमामध्ये जाते आणि त्या कार्यक्रमामध्ये तिचा मुलगा सुद्धा त्या कार्यक्रमामध्ये जाते आणि ती सेविका सेविकांमध्ये बसून चर्चा करत राहते. चर्चा करताना तिचा मुलगा 18 वर्षाचा असते. तो मुलगा आपल्या मम्मीला ग मम्मी असं काहीतरी दोन तीनदा विचारते, पण ती सेविका त्या मुलासोबत बोलत नाही. पुन्हा तो मुलगा आपल्या त्या मम्मीला आवाज मारते, तेव्हा ती बाई काय म्हणते, तुला दूध देऊ का म्हणते. काय म्हणते, तुला दूध देऊ का म्हणते. पहा शब्द, मुलगा 18 वर्षाचा आणि ती बाई काय म्हणते, तू मला मम्मी मम्मी म्हणते का, तुला दूध पाहिजे का, तुला दूध देऊ का म्हणते. आणि दुसऱ्या दिवशी त्या बाईला दूध येते. ही सत्य घटना आहे. ज्या वेळेस त्या बाईला दूध येते, त्या बाईला खूप डॉक्टर उपचार करते, पण तिच्या लक्षात ते चूक येत नाही आणि त्या खूप पैसा तोच खर्च करते. आणि नंतर मार्गदर्शकाकडे जाते आणि तो मार्गदर्शकाला सांगते की साहेब असं असं प्रॉब्लेम झालेला आहे आणि आज मला दूध आहे. त्यावेळेस मार्गदर्शक त्या बाईला म्हणतात, बाई तुझ्या कुठेतरी कर्म चुकले, कुठेतरी तुझे कर्म चुकले, तू परमेश्वराला माफी माग आणि त्या चुकीची तू क्षमा माग. त्या बाईला ती चूक आठवत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या बाईनी काय करावं, मग तिला काही मार्गदर्शकांनी कार्य दिले आणि त्या कार्यकर्त्याने सांगितलं की तू परमेश्वराला जी माझी काही चूक असेल त्या चुकीची मला क्षमा करा किंवा ती चूक माझ्या लक्षात आणून द्या. आणि त्या बाईने तशी विनंती केली आणि ती चूक त्या बाईच्या लक्षात आली आणि त्या बाईने त्या मार्गदर्शकाकडे सांगितलं ते चूक ज्या दिवशी मार्गदर्शकाकडे सांगितलं त्या बाईचा दूध ऑटोमॅटिक बंद झाला आणि त्या बाईनी त्या मार्गदर्शकाला जाऊन सांगता बरोबर त्या बाईचे दुःख दूर झाले. म्हणून महिला असो किंवा पुरुष यांनी शब्द सांभाळून बोला. शब्द कोणालाही बोलताना सांभाळून बोला. शब्दात नाही हातपाव, शब्द एका करी धुवा दुसरा करी घाव, या म्हणीप्रमाणे सेवकांनी बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमानुसार चाला आणि मी सुद्धा चालीन. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.